भारतीय जनता पक्षाचे आमदार संजय केणेकर यांच्या कार्यालयात बंदूक आढळल्यानं शहरात एकच खळबळ उडाली होती. रात्री भेटीसाठी आलेल्या एका व्यक्तीची बॅग कार्यालयात विसरली आणि या बॅगेची तपासणी करण्यात आली असता त्यामध्ये बंदूक आढळून आली. प्राथमिक तपासात ही बंदूक एअर गन असल्याचं समोर येत असून पोलिसांनी ती ताब्यात देखील घेतली आहे. ही बंदूक नेमकी कोणाची आहे, ती कार्यालयात कोण घेऊन आलं आणि त्यामागील हेतू नेमका काय होता याचा तपास सध्या पोलीस करताय.
अ, आज सकाळी आम्हाला पोलीस स्टेशनमध्ये माहिती मिळाली की आपले संजय केनेकर जे आमदार अ, आहेत त्यांचे ऑफिसचे समोर एक बॅग सापडला आहे. ते बॅगची प्रथमदर्शनीय ओपन केल्यानंतर जे ऑफिस स्टाफ होता त्यांना असं वाटलं की त्यात काहीतरी अ, एक शस्त्रसारखं दिसत आहे. त्याची त्यांनी पोलिसांनी कल्पना दिली. पोलिसांनी इथं प्रतिसाद दिला. प्रतिसाद दिल्यानंतर आम्ही त्याची बेसिक चेकिंग केली तर आम्हाला ते बॅगमध्ये एक एअरगन सारखं पिस्टल दिसत आहे. आम्ही ते आमचा पंचनामा करून आमचे ताब्यातमध्ये घेतलेली आहेत. आम्ही पुढील तपास करू, C C T V footage check करू, अ, यांच्याकडे जे व्हिजिटर्स येतात त्यांचा व्हिजिटर रजिस्टर वगैरे असेल त्याची चेकिंग करू आणि इतर जे काल लोक आले होते आज सकाळी रात्रीच्या वेळेस त्याची पण आम्ही स्टेटमेंट वगैरे घेऊन या प्रकरणामध्ये नेमकं कोण घेऊन आले होते आणि ते तपासमध्ये निष्पन्न कर, करून पुढील कारवाई करू.
या सगळ्याची तपासणी करण्यात येईल. हा व्यक्ती कोण होता, त्याची पार्श्वभूमी?
हा, ही सगळी तपासणीकरिता आम्ही हे सांगितलेलं आहे की C C T V footage, रजिस visitor register book आणि इतर जे विटनेस आहेत त्यांचे स्टेटमेंट्स घेणार आहेत आणि त्याप्रमाणे जसं निष्पन्न होतात की नेमकं कोण आहेत हे बॅगचा मालक, त्याप्रमाणे आम्ही पुढील कारवाई करू.
ताब्यात घेतली. ते इन्व्हेस्टिगेशन करून आपण सांगू. एअरगन सारखी दिसली ती. त्यानंतर ती कोणी आणली, काय आणली, ते कॅमेरे आम्ही चेक करू आणि त्यानंतर त्यानं कशासाठी आणली, त्याचा उद्देश काय, ते सगळं चेक करून आपण इन्व्हेस्टिगेशन करून आपल्याला
पण प्रथमदर्शनी एअरगन दिसते ना?
एअरगन
बरं, एअरगन काय?
म्हणजे ते.
म्हणजे आता का आणली, कशासाठी आणली, ती कुणी आणली, ते आपण सीसीटीव्ही फुटेज वगैरे पाहून त्याचं सविस्तर इन्व्हेस्टिगेशन करून आपण त्याला शोधून काढू.